नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्ना माई त्रिवेणीची देखी नवलाई. मी सुनंदा रमेश पाखले, पिंपळगाव बसवंत, शंकराचे भजन सादर करीत आहे. जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो. जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो. महाशिवरात्रीला जमला मेळा, तेथे शिवभक्त सारे झाले गोळा. महाशिवरात्रीला जमला मेळा, तेथे शिवभक्त सारे झाले गोळा. वाजवूनी शंख मी आरती करीतो, वाजवूनी शंख मी आरती करीतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो. जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो. शुद्ध कार्तिकी पौर्णिमेला दिंडीचा सोहळा पाऊचला, शुद्ध कार्तिकी पौर्णिमेला दिंडीचा सोहळा पाऊचला. दिंडीमध्ये सारे भक्त आनंदाने नाचतो, दिंडीमध्ये सारे भक्त आनंदाने नाचतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो. जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो. चिंतामणी आस करा, शिवशंकराचा ध्यास करा. चिंतामणी आस करा, शिवशंकराचा ध्यास करा. वाजवूनी शंख मी आरती करीतो, वाजवूनी शंख मी आरती करीतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो. जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डोलतो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.